साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25 करिता कविता पाठवत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे श्रावण बालपणीचा. इतर सर्व मासांपेक्षा श्रावण वाटे मज खास. इतर सर्व मासांपेक्षा श्रावण वाटे मज खास. बालपणी याच श्रावणात पोटभर मिळे घास. बाप तोडी बेलपाने, बाप तोडी बेलपाने, काटे रुतत अंगाला. काही झालेच नाही म्हणे, काही झालेच नाही म्हणे. माय विकत लाह्या फुटाणे, गाठीला जमत चाराने आठाने. मोठी माय करी कला वाती, करी वाती वस्त्रमाळा. पाटलीन मोठ्या मनाची घाली पदरी जोंधळा. पाटलीन मोठ्या मनाची घाली पदरी जोंधळा. श्रावण सोमवारी शाळा होत असे अर्धी. श्रावण सोमवारी शाळा होत असे अर्धी. शिवमंदिरा जमे भक्तांची हो गर्दी. सांभाळून बाहेर बूट चपलांचे जोड. सांभाळून बाहेर बूट चपलांचे जोड. मी बी कमवले पैसे, कधी प्रसाद कधी फळांची फोड. असा श्रावण पावे शिवशंभू मदतीला धावे. असा श्रावण पावे शिवशंभू मदती धावे. अशा श्रावणी आम्हास उपवास कधीच ना घडला. अशा श्रावणी आम्हाला उपवास कधीच ना घडला. धन्यवाद.